भैया राम राम.
बरोबर.
तुमचं नाव?
अविनाश राजेंद्र बोळे.
बोळे. तर आज तारीख आहे बघा 17 जून 2025.
हं.
मी अनिरुद्ध पिंपळे तुमच्या शेतात आलो आहे प्लॉटला विजिटला.
हो.
आणि या प्लॉटला आपण 26 मार्चला खत टाकलं आहे.
हा, पहिले.
कोणतं कोणतं टाकलं आहे?
भूमी पॉवर.
हां,
एक DP तुमचं ते ह्याचं प्रोम DP.
प्रोम DAP. हां,
आणि
एक 10-26-26 हे तीन मिक्स करून टाकले.
10-26-26. ते मिक्स करून टाकले.
आज तारीख 17 आहे, जवळपास 3 महिने झालं खताचा डोस टाकून.
हां. 3 महिने झाले.
आता
पहिला डोस अजून.
पहिला डोस टाकला आहे.
पहिला डोस आहे.
आता हे ऊस लावण कधी झाले?
हे झाले नोव्हेंबरचे. हो हं.
नोव्हेंबरची लावण आहे. नोव्हेंबरची लावण आहे, एकच डोस टाकलो, त्याच्यानंतर कसलंच खत टाकलं नाही.
हां. काहीच काही नाही.
मग आता टाकल्याचा फायदा आता जर बघितलं तर ऊस कांडी धरले.
हां.
किती कांड्यावर आता?
तर सध्या आहे साधारण 1, 2, 3, 4, 5, 6.
1, 2, हां, 6, 5, 6 कांड्यावर आहे.
हां.
मग फरक काय आहे याच्यामध्ये? जाड आहे ना, कांडी जाड आहे ती.
जाडी आहे. हातात मावत नाही.
हां, हो का इथं बी आहे, हो का इथं बी आहे.
हं. म्हणजे हातात मावत नाही खांदे.
हां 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 हां, असं चांगलं रपक्याच्या रपक्या आहे,
रस्त्याचे सर सगळं खांदे.
सरसगट कांडी आहे. आता इथं थोडं जरा बसायसारखं आहे.
हां.
उंचीला जर बघितलं तर किती आहे वर येतं का?
हं.
उंचीला आता 6 फुटापर्यंत ऊस आहे आता पूर्ण हे, बरोबर आहे.
आता या परिस्थिती आहे. हं. पहिल्या डोसाचा फरक आहे.
एकच डोस टाकला, दुसरा डोसच आपण अजून टाकलेला.
वापरला नाही अजून.
हां, आता सध्या तुम्हाला काय तर मध्ये मेहनत करायची आहे, त्याच्यामुळं तुम्ही डोस टाका थांबले.
हं. हं. आता पुढला डोस ते म्हणजे मेहनत करताना टाकावून राहिले ते राहिले अजून.
राहिले तर राहिले. अजूनही जर बघितलं तर हिरवट कळा आहे.
हं. एक कळा भरपूर आहे, काळवटी चांगली आहे.
हां हां, काळुखी नंबर 1 आहे.
चांगली आहे. हां.
तो काय जवळपास 3 ते 4 बोटाचं पान आहे.
ते आहे.
पान सगळी हिरवेगार आहे, स्टेट आहेत बघा.
ते
पूर्ण सगळा प्लॉट एकसारखा आहे, बरोबर आहे ना?
एकसारखं. हां.
हे तुम्ही डोस वापरून समाधानी तर आहात की?
भरपूर भरपूर.
पुढचा डोस कंटिन्यू करणार का?
कंटिन्यू पहिल्या डोसात एवढा फरक आहे, तर मग दुसरा डोस तरी मग काय
ग्रीन राईट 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 राईट. तर आत्ता सध्या एकच डोस टाकला आहे आपला.
हां, पहिला डोस झाला.
आता पुढचा डोस टाकल्यानंतर आपण एंड ऑफ रिझल्टसुद्धा ह्याचा बघू. पूर्ण प्लॉट एकसारखा आहे ना?
हां, पाहू एकसारखा एकसारखा बरोबर.
हां हां हां, हिरवट कळा आहे. आता याला पाणी बंद होऊन किती दिवस झाले?
पाणी बंद होऊन एक महिना झाला.
महिना झाले, तरीसुद्धा काय प्रॉब्लेम नाही.
हां, असं.
धन्यवाद.